रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत मुक्ताबाईंचा आहे. आणि संत मुक्ताबाई या अभंगात काय सांगतायत की श्री पांडुरंग श्री विठ्ठल हे तारक आहेत, मुक्त करणारे आहेत. आणि हा जो भक्ती मार्ग आहे तो निवृत्तीनाथांनी चोखाळून दाखवलेला आहे, चालवून दाखवलेला आहे. ते याचं समर्पक उदाहरण आहे. सुरुवातीला संपूर्ण अभंग पाहूया. प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण, दीपे दीप पूर्ण एका तत्वे, देखिलेंगे माये पंढरी पाटणी, पुंडलिका अंगणी विठ्ठल राज. विज्ञानेसी तेज सज्ञानेसी निज, निर्गुणेसी चोज केले सर्वे, मुक्ताई तारक सम्यक विठ्ठल, निवृत्तीने चोखाळ दाखविले. आता या अभंगाचा आपण निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. बघा, प्रकृती दोन स्वरूपामध्ये प्रकट होते. संत मुक्ताबाई काय सांगतायत, प्रकृती दोन रूपामध्ये प्रकट होते. पहिलं म्हणजे निर्गुण. निर्गुण म्हणजे निर्विकार, निराकार, याचा कुठलाच आकार नाही, जे केवळ आपल्याला मानस पूजेने आपल्याला बघता येतं आणि अनुभवता येतं. आणि दुसरा आहे सगुण. सगुण म्हणजे साकार, म्हणजे मूर्तिरूप. जसं पांडुरंगाची मूर्ती आहे, विठ्ठलाची मूर्ती आहे, महादेवाची पिंड आहे, इतर देवी देवतांच्या मूर्त्या आहेत, त्या सगळ्या सगुण आकारात आल्या. दीपे दीप पूर्ण एका तत्वे म्हणजे एखाद्या दिव्यासारखे एकाच तत्वाने सर्व काही पूर्ण होते. म्हणजे प्रकृती निर्गुणपणाही दाखवते आणि प्रकृती सगुणपणाही दाखवते. उदाहरणार्थ पाण्याची वाफही होते, पाण्याचा पाऊसही पडतो, पाण्याचा बर्फही होतो आणि हेच पाणी ढगाच्या रूपात आकाशात अगदी आपल्या डोक्याच्या वरती आहे. हेच उदाहरण दिव्याने सुद्धा देता येईल. दिवा गरिबाच्या घरी सारखाच प्रकाश देतो, श्रीमंताच्या घरी सारखाच प्रकाश देतो. दिव्याचं प्रकाश देण्याचं तत्व जे आहे ते एकाच पद्धतीने होतं, एकाच तत्वाने सर्व काही पूर्ण होतं. देखिलेंगे माये पंढरी पाटणी, पुंडलिका अंगणी विठ्ठल राज. पंढरपूरच्या मायेनी, पंढरपूरच्या नगरीने आम्हाला हे दाखवलंय की भक्तराज पुंडलिकाच्या अंगणातच विठ्ठल राज प्रकट झाले. विठ्ठल राज म्हणजे पांडुरंग प्रकट झाले. भक्तराज पुंडलिकाच्या भक्तीमध्ये एवढी शक्ती होती, एवढं संमोहन होतं, एवढं प्रेम होतं की साक्षात भगवंताला तिथं यावं लागलं. आणि त्या फेकलेल्या विटावरती ज्यावेळेस भक्तराज पुंडलिकाने सांगितलं, देवा थांब, मला माझ्या आईवडिलांची सेवा करायची आहे, मी थोडासा कामात व्यग्र आहे, आजच्या भाषेत बोलायचं तर मी बिझी आहे देवा, त्यामुळे तू थोडासा थांब. त्यासाठी त्यांनी भक्तराज पुंडलिकाने काय केलं, वीट दिली पांडुरंगाला आणि त्या विटेवरती जगाचा नियंता जगतपालक भगवान श्री महाविष्णू श्रीकृष्ण उभे राहिले, पुंडलिकासाठी उभे राहिले. हे सगळं कोणी केलं तर पुंडलिकाने. पुंडलिका अंगणी विठ्ठल राज, भक्तराज पुंडलिकाच्या अंगणी कोण आहे तर विठ्ठल राज आहेत. विज्ञानेसी तेज सज्ञानेसी निज, निर्गुणेसी चोज केले सर्वे. आता या पांडुरंगाने काय केलं, पांडुरंगाने आम्हाला ज्ञान दिलं, भक्ती दिली, विज्ञान दिलं. विज्ञान आणि ज्ञानमध्ये काय फरक आहे? ज्ञानाची गूढता उकलून सांगितली की ते विज्ञान होतं साधी व्याख्या, ज्ञानाची गूढता उकलून सांगितली तर ते विज्ञान होतं. ज्ञान कसं आहे? गूढ आहे, समजण्याच्या पलीकडचे. संपूर्ण ज्ञान आजही कोणत्याही माणसाकडे नाही आहे. ते हळूहळू उलगडलं जातं, आपल्याला उलगडता येतं. आणि यासाठी सहाय्यकारक म्हणून आपल्या सोयीसाठी, आपल्या फायद्यासाठी साक्षात परमेश्वरांनी, पांडुरंगाने आपल्याला हे विज्ञानाचं तेज आपल्याला देऊन सज्ञानी लोकांना, आपल्यातल्या ज्ञानी लोकांना त्याचं खरं रूप समजावून सांगितलं. आणि मग काय झालं? निर्गुणालाही जगात या सर्वांनी मान्यता दिली. निर्गुण निराकार परमेश्वर असतो याला देखील सर्वांनी मान्यता दिलेली आहे. मुक्ताई तारक सम्यक विठ्ठल निवृत्तीने चोखाळ दाखविले. संत मुक्ताबाई सांगतायत की पांडुरंग कसे आहेत तर विज्ञान देणारे, तेज देणारे, ज्ञानाची गूढता आपल्याला समजावून सांगणारे, ज्ञानाचा फायदा आपल्याला काय होतो, भक्तीचा फायदा आपल्याला काय होतो, भक्तीच्या मार्गावरती चालल्यामुळे समाधान, शांतता आणि सुख कसं मिळतं हे आपल्याला पांडुरंग दाखवून देतात. पांडुरंग विठ्ठलच हे तारक म्हणजे मुक्त करणारे आहेत, ह्या जगाच्या संसारातून मुक्त करणारे आहेत, 84 लक्ष योनीमध्ये फेऱ्या मारण्यापासून मुक्त करणारे आहेत, मुक्ती देणारे आहेत, मोक्ष देणारे आहेत. आणि संत निवृत्तीनाथांनी जे संत मुक्ताबाईंचे गुरु आहेत त्यांनी या भक्तीच्या मार्गावरती चालत संपूर्ण ज्ञान मिळवून इतरांना ज्ञान वाटण्याचं काम करीत आपल्यासमोर योग्य असं उदाहरण ठेवलेलं आहे, असं संत मुक्ताबाई सांगतायत. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.